आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. शेतकरी जो आमचा पाठीचा कणा आहे, त्या शेतकऱ्याकरता आपल्या सरकारनं निर्णय घेतला. आता शेतकऱ्याला विजेचं बिल, शेती पंपाचं बिल किती येणार माहितीये? शून्य बिल, शून्य. एक पैसाही शेतीच्या वीज बिलापोटी द्यावा लागणार नाही. शेतकऱ्याच्या कृषी पंपाचं बिल आपण रद्द केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर आता आपण बारा हजार मेगावॅटचे कृषी फीडर हे सोलरवर टाकले आहेत. अठरा महिने, वीस महिने, बावीस महिने त्याला लागतील. त्यानंतर आमच्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज, दिवसाची वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ. त्याला रात्री काम करण्याकरता शेतीमध्ये जावं लागणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी उभी केली आहे. आज एक रुपयातला पीक विमा शेतकऱ्यांना दिला, आठ हजार कोटी रुपये पीक विम्यापोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण देतो. माननीय मोदीजी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतात, आपणही सहा हजार रुपये देणं सुरू केलं. आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये वर्षाला बारा हजार रुपये आपण या ठिकाणी देतो. आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा आपला प्रयत्न आहे. एकीकडे आपल्या केंद्र सरकारने कांद्याला त्या ठिकाणी निर्यात मुक्त केलाय, कांद्याचे भाव वाढले पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देत आमच्या शेतकऱ्याचं कल्याण करण्याचा प्रयत्न आज आपण या ठिकाणी करतो. मला अतिशय आनंद आहे. एकीकडे या नगर जिल्ह्यातला निळवंडे सारखा प्रकल्प, जो प्रकल्प पन्नास वर्ष माझ्या जन्माच्या आधीचा प्रकल्प पूर्ण होत नव्हता, आपल्या सरकारने तो पूर्णही केला आणि प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटनही केलं.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. यांनी आज शिर्डीमध्ये लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांसाठी भरपूर साऱ्या योजना सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने शेतकऱ्यांना सोलार पंप, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं वीज बिल माफ, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आता आम्ही दिवसा वीज पुरवणार, अशा भरपूर साऱ्या योजनाच्या त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की एवढ्या योजना आम्ही तुमच्यासाठी सुरू केलेल्या आहे. त्याचबरोबर राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या महिलांना ज्या महिना अजून काही बाकी होता त्यांना हप्ता यायचा, तो हप्ता लवकरच आम्ही त्यांच्या खात्यावर टाकणार आहोत, हे देखील त्यांनी या कार्यक्रमात सांगितलं. तर मंडळी, शेतकऱ्यांसाठी भरपूर साऱ्या योजना सुरू केलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे हे देखील त्यांनी आजच्या सभेत सांगितलं.